अपघात कमी व्हावेत यासाठी विविध रस्त्यांवरील ब्लॅक स्पॉट शोधून त्यावर उपाययोजना करण्याचं काम वाहतूक खातं आणि PWD मार्फत सुरू आहे. पण काणकोणात केलेली अशीच एक उपाययोजना रोगापेक्षा उपाय भयंकर झाली आहे. गुळे भागात काणकोण मडगाव महामार्गावर वाहतूक सुटसुटीत करण्यासाठी रस्त्याचं रुंदीकरण करून दुभाजक घालण्यात आला आहे. या दुभाजकावर सिग्नल देखील बसवण्यात आला आहे, पण हा दुभाजक अपघातांना निमंत्रण देत आहे. 13 एप्रिल रोजी याच दुभाजकावर 3 दुचाकींची एकमेकींना धडक बसली. यामध्ये 2 चालक किरकोळ जखमी झाले तर एक चालक गंभीर जखमी झाला आहे. त्याला प्रथम स्थानिक आरोग्य केंद्रात आणि त्यानंतर मडगावच्या दक्षिण goa जिल्हा इस्पितळात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर स्थानिकांनी प्रशासनाच्या भोंगळ कारभारावर संताप व्यक्त केला आहे. तसंच दुभाजकावरील सिग्नल चालकांना दिसेल अशा पद्धतीनं बसवावा आणि दुभाजकाची लांबी कमी करावी अशी मागणी देखील केली आहे.
गुळे काणकोण हांगा एक म्हयन्या पयलीं हांगा रस्तो वायडनींग केल्लो आसा आनी हांगा डिवायडर घातलेले आसा. डिवायडर घातलेले हांगा एक मोठें कन्फ्युजन जाता, जे नवे ड्रायव्हर येता तांकां हांगा एक्सिडंटाचें सत्र जणू काय चालूच आसा. आज एक हांगा एक्सिडंट जालो. तीन टू व्हिलरी ज्यो ह्या काणकोणचे बाजून मडगांवचे दिशेन वयताल्यो आनी जवळ जवळ तो डिवायडर आसा तो पास जावपाचो भाग आसा, तो एक टू व्हिलर ते वटच्यान पास जाताली तेन्ना एकामेकाचेर कोलायड जाल्यो आनी तिगूय जाण जे टू व्हिलरचे ड्रायव्हर आशिल्ले तांकां मार लागला. हितून भितर दोग जाणां किरकोळ मार लागला तर एकल्याच्या पांयां मेजर मार लागला आनी ताका हांगच्यान काणकोणच्या हॉस्पिटलान रिफर केल्लो. काणकोणच्या हॉस्पिटलांतल्यान ताका मडगांव डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान रिफर केला. थळाव्या लोकांची हांगा मागणी आसा की हांगा प्रॉपर जी हो पास दवरला तो कमी करचो आनी प्रॉपर लोकांक सिग्नल जी आसा ती दाखोवची.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.